दिनांक 10/6/2024 रोजी हातकणंगले व गडहिंग्लज तालुका माहिती अधिकार महासंघ पदाधिकारी यांनी हातकणंगले दुय्यम निबंधक कार्यालय श्रेणी 1 या कार्यालयास भेट दिली असता सदर कार्यालयामधील अधिकारी काळे हे हजर नव्हते. त्यावेळी कार्यालयातील कर्मचारी यांच्याकडे चौकशी केली असता सकाळी 10:30 वाजता बॉसकडे गेले आहेत असं सांगण्यात आले. त्यांच्याकडे हालचाल रजिस्टर आणि तक्रार वहीची मागणी केली असता कर्मचाऱ्यांनी देण्यास नकार दिला. यावेळी सर्व कार्यकर्ते व दस्त नोंदणीसाठी आलेले नागरिक त्यांची वाट पाहत बसले असता दुपारी 1 नंतर ते कार्यालयात दाखल झाले. त्यावेळी त्यांना विचारले असता ते जिल्हा निबंधक यांना भेटायला गेलेलो असे म्हणाले. कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे हालचाल रजिस्टरची मागणी केली असता त्यांनी बराच वेळ विलंब केला व त्यानंतर हालचाल रजिस्टर कार्यकर्त्यांना दाखवण्यात आले, पण त्यामध्ये 2021 पासून कोणतीही नोंद नसल्याचं दिसून आले. कार्यकर्त्यांनी त्यांची नक्कल प्रत स्वतःकडे घेतली आहे. तक्रार वहीची मागणी केली असता उपलब्ध नाही असं उत्तर मिळाले. अशा कामचुकार शासनाची व दस्त नोंदणीसाठी येणाऱ्या लोकांची ताटकळत ठेवून फसवणूक करणाऱ्या अधिकाऱ्यांवर शासनाने खातेनिहाय चौकशी करून कारवाई करणं गरजेचं आहे, अशी मागणी कार्यकर्त्यांनी यावेळी केली. याप्रसंगी देवदास कांबळे, हातकणंगले तालुका अध्यक्ष, ईश्वर घाळी, गडहिंग्लज तालुका अध्यक्ष, गुंडोपंत सुतार मुख्य प्रचार प्रमुख, अमृत पाटील करवीर तालुका अध्यक्ष, विनायक यादव मुख्य संघटक, भरतेंद्र पाटील प्रचार तालुका प्रमुख आदी उपस्थित होते.